श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आता लवकरच कृष्ण जन्माष्टमी सण हा साजरा केला जातो. आपल्या श्रावण महिन्यामध्ये कृष्ण जन्माष्टमी हा सण मोठ्या उत्साहात आणि मोठ्या आनंदाने हा सण साजरा केला जातो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये कृष्ण जन्माष्टमी हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर बघा, या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी भगवान विष्णू यांच्या कृष्ण रूपातील बाळकृष्ण यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. तर बघा, या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला उपवास कसा करायचा आहे, त्याचबरोबर पूजा कशी करायची आहे, मंत्र कोणता म्हणायचा आहे आणि त्याचबरोबर त्यांना आपल्याला नैवेद्य काय अर्पण करायचं आहे याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. भगवान श्रीकृष्ण यांचा कृष्ण जन्माष्टमी हा सण आपल्या सर्व भारतात साजरा केला जातो. श्रीकृष्ण जयंती, जन्माष्टमी, गोकुळाष्टमी या नावाने सुद्धा ओळखली जाते. त्याचबरोबर बघा, या दिवशी बाळकृष्णांसाठी उपवास ठेवला जातो, त्यांची यथासांग पूजा केली जाते, त्यांची षोडशोपचारी पूजा केली जाते. आणि त्याचबरोबर बघा, या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, ज्या दाम्पत्यांना अपत्यप्राप्ती झालेली नाही अशा लोकांनी सुद्धा हे व्रत आवर्जून करावे आणि बाळकृष्णांची सेवा करावी. वैदिक पंचांगानुसार गोकुळाष्टमी तिथी ही रविवार 25 ऑगस्ट 2024ला मध्यरात्री 3:39 सोमवारी 26 ऑगस्ट मध्यरात्री 12:19 असणार आहे. उदयतिथीनुसार 26 ऑगस्ट 2024 रोजी गोकुळाष्टमी साजरी करण्यात येणार आहे. तर 27 तारखेला दहीहंडीचा उत्सव साजरा केला जाईल. तर बघा, कृष्ण जन्माष्टमीची पूजेची वेळ ही 12 ते 12:45 असणार आहे. यंदा बाळगोपाळांची पूजा करण्यासाठी फक्त 45 मिनिटांचा वेळ असेल. तर त्याचबरोबर बघा, या जन्माष्टमीच्या दिवशी सर्वार्थसिद्धी योग जुळून आला आहे. या दिवशी दुपारी 3:55 वाजेपासून ते 27 ऑगस्टला पहाटे 5:57 हा योग असणार आहे. तर या योगामध्ये आपल्याला भगवान श्रीकृष्ण यांच्या विविध सेवा आणि उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी भगवान कृष्णाच्या आपल्याला विविध सेवा करायच्या असतात. त्याचबरोबर बघा, या कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आपल्याला सोमवारी 26 ऑगस्ट या दिवशी करायचा आहे. तर या दिवशी संपूर्ण दिवस आपल्याला उपवास करायचा आहे. त्याचबरोबर बघा, या उपवासाला आपल्याला उपवासाचे पदार्थ खायचे आहेत. दही, दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थसुद्धा या उपवासाला तुम्ही खाऊ शकता. आणि त्याचबरोबर बघा, या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री आपल्याला कृष्ण जन्म साजरा करायचा असतो. तर बघा, मध्यरात्री 12 वाजल्यानंतर आपल्याला कृष्ण जन्म साजरा करायचा आहे. तर बघा, 12च्या नंतर आपल्याला शुचिर्भूत व्हायचे आहे. जर तुम्हाला स्नान करणे शक्य झाले तर तुम्ही स्नान आवर्जून करावे आणि पूजेला बसावे. त्यानंतर बघा, आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करून पूजेला बसायचे आहे.
देवघरातील बाळकृष्णांच्या मूर्तीला आपल्याला चौरंगावर किंवा पाटावर मांडायचे आहे. त्यानंतर त्यांना गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर मूर्तीला दूध, दही किंवा पंचामृताने स्नान घालायचे आहे. त्यांना गोपीचंदनाचा आपल्याला टिळा लावायचा आहे आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे केशरयुक्त चंदन असेल तर त्याचासुद्धा तुम्ही टिळा लावू शकता. तसेच बघा, या दिवशी आपल्याला बाळकृष्णांची पंचोपचारी पूजा करायची आहे. त्यांना फळे फुले अर्पण करायची आहेत. त्यांच्यापुढे आपल्याला तुपाचे निरंजन लावायचे आहे. बाळकृष्णांची आपल्याला पंचोपचारी पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर बघा, बाळकृष्णांसाठी आपल्याला छोटासा ड्रेस असेल तर तो छोटासा ड्रेस आपल्याला बाळकृष्णांसाठी घालायचा आहे. त्यांना छानशी टोपी घालायची आहे, मोरपीस त्यांना अर्पण करायचे आहे आणि त्याचबरोबर बघा, त्यांचा आपल्याला संपूर्ण साजशृंगार करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला बाळकृष्णांची ही पूजा करायची आहे. त्यानंतर बघा, बाळकृष्णांसाठीचा जर तुमच्याकडे छोटासा पाळणा असेल तर त्या पाळण्याला आपल्याला अगदी छान सजवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे आणि त्यांना त्या पाळण्यामध्ये बसून आपल्याला झोके द्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला बाळकृष्णांची ही पूजा करायची असते. आणि त्याचबरोबर बघा, पूजा झाल्यानंतर सर्व झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची आरती म्हणायची आहे, त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि नैवेद्यामध्ये आपल्याला आवर्जून तूप आणि लोणी, त्याचबरोबर साखर अशा प्रकारचे हे पदार्थ आपल्याला त्यांच्या नैवेद्यामध्ये ठेवायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे यथासांग आणि संपूर्ण पंचोपचारी या बाळकृष्णांची आपल्याला पूजा करायची असते. या दिवशी बाळकृष्णांची पूजा केल्याने बाळकृष्ण तर आपल्यावर प्रसन्न होतातच. त्याचबरोबर बघा, ज्या जोडप्यांना संतानप्राप्ती झालेली नाही अशा जोडप्यांनी आवर्जून या दिवशी बाळकृष्णांचे कृष्ण जन्माष्टमीचे हे व्रत आवर्जून ठेवावे, त्यांची यथासांग पूजा करावी. त्यानंतर बाळकृष्णांना दोघांनी मिळून अभिषेक घालायचे आहे, त्यांची यथासांग पूजा करायची आहे आणि त्यानंतर बाळकृष्णांना पाळण्यामध्ये टाकून त्यांना हलवायचे आहे. आणि त्यानंतर बघा, तुमच्या आसपास किंवा तुमच्या घराच्या शेजारी असेल किंवा तुमच्या घरामध्ये एखादे छोटेसे बाळ असेल तर त्या बाळाला आपल्याला दूध, साखर, लोणी चारायचे आहे. अशा प्रकारे बाळकृष्ण समजून त्यांची पूजा अर्चा करायची आहे. त्यांना श्रीकृष्णासारखे आपल्याला सजवायचे आहे. अशा प्रकारे या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी जर आपण काही सेवा आणि उपाय केले तर बाळकृष्ण आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, दिवसभर आपल्याला बाळकृष्णांच्या काही सेवासुद्धा करायला हव्यात. बाळकृष्णांच्या लीला असतील किंवा बाळकृष्णांचे जे काही भजन असतील, कीर्तन असतील, या दिवसभर आपल्याला सेवा करायच्या आहेत. तर बघा, जर तुमच्याकडे खूप टाईम नसेल किंवा तुमचा खूप धावपळीचा दिवस असेल, तुम्हाला जर सेवा करणे शक्य होत नसेल तर आपण मनातल्या मनात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. कारण बघा, श्रीहरी विष्णू यांचा हा सर्वात आवडता मंत्र आहे आणि श्रीकृष्णांचेच आठवे अवतार असणारे हे श्रीकृष्ण आहेत. म्हणूनच बघा, या दिवशी आपल्याला भगवान विष्णू यांच्या आठव्या अवतारातील बाळकृष्णांची ही पूजा करायची असते आणि कृष्ण जन्माष्टमीची सुद्धा पूजा करायची असते. या दिवशी व्रत केल्याने आणि त्याचबरोबर काही सेवा आणि उपाय केल्याने बाळकृष्णांच्या मूर्तीची आपल्याला सेवा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर जन्माष्टमीचा उपवास केल्याने सुद्धा आपल्यावर श्रीकृष्णांचा कृपाआशीर्वाद राहतो. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये कृष्ण जन्माष्टमीची माहिती पाहिली. कृष्ण जन्माष्टमीचा उपवास कसा करावा, कधी करावा आणि त्याचबरोबर कृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करावी हे सुद्धा पाहिले. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.